मडकई पंचायत क्षेत्रातील लाडेवाडा भागातील नाईक यांच्या घराला भीषण आग लागल्यानं चार खोल्यांमधील सामानाची अक्षरशः राख रांगोळी झाली. या दुर्घटनेत सुमारे 10 लाखांचं नुकसान झालंय. यामध्ये मंगेश आणि विशाल नाईक यांच्या खोल्यांचा समावेश आहे. आग लागली तेव्हा घरात कुणीही नव्हतं, त्यामुळे ही घटना उशिरा लक्षात आली. माहिती मिळताच कुंडई आणि फोंडा अग्निशामक दलाच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेऊन आगीवर नियंत्रण मिळवलं. मात्र त्यापूर्वीच खोल्यांमधील दागदागिने, कपडे लत्ते जळून खाक झाले होते. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा प्राथमिक अंदाज आहे.
सारको हो लाडेवाडा वार्ड नंबर 2 सारके 11 11:30 सुमार हांगसर उजो लागलो. घरा कडेन कोण नाशिल्ली ती, जे रुमान उजो लागलो पळय न्हू तिवूय नाशिल्ली हांगसर. तेंचे ते हॉटेल चलयता आनी एकटो घेवन गेल्ले दिसता आनी तिवूय कोण नाशिल्ली. बाकीची फॅमिली कोण, फक्त एक उमाकांत म्हूण आशिल्लो, तेणें मागीर रोखडोच येयले. रोखडो आमी फायर ब्रिगेडीक रोखडो हें केलो, कॉल केलो. विदीन ते 15-20 मिनटांनी येयले हांगसर. सो एक 4 रुमाक मातशें इफेक्ट जाला. 4 रुमाक एका एक 2 रूम आसा पळय न्हू ते कंप्लीट काबार जाता.
घर कोणालें? मेजर कितें?
मेजर हो तो विशाल रामा नायक, मागीर तो आमचो मंगेश जिरू नायक आनी आमचो हय एकूच फॅमिली, फूल व्हडली फॅमिली ती, जवळ जवळ 30 जाण सुमार लागता ते.
एकूच फॅमिली. भाव भाव कसो उजो उजो कसो पेटलो?
तो कसो म्हणून आतां काय तेंगेले हे सिलिंडर शॉर्ट सर्कीट आसता ती.
Short circuit.
मागीर
टोटल मालमत्तेचे कितके अशें लुकसाण जालां, कितें अंदाज?
तेंकां एक 4-5 लाख रुपया म्हणून सांगल्या तेणी, आनी तेजे चड जावंक शकता कित्याक वयर न्हू सगळो पळय आजुनूय पेट्टा उजो.
हां.
तो वयल्यान फायर ब्रिगेडीन बरें फास्ट काम केलें.
हय. हय.
खंयच्यो फायर ब्रिगेड खंयची
फायर ब्रिगेड रोखडीच पावली हांगा.
कुणय कुणय रोखडे पावले विदीन 15 मिनट.
पावली?
कित्याक हांगा रस्तोय मातसो बारीक आसा पूण पावले रोखडे फास्ट पावले.
कुणयची.
कुणयचे कुणयचे मरे.
हय, कुणयची आतां फोंडेची येयले आनी एक येयले, काम चालू आसा तेंचें.
थंय कितें उरलां कितें तर काय सगळेंच हें जालें?
ना, हे 2 रुमाचे सगळे काबार, फूल सगळे काबार.
आलमारी बी कितें वस्तू बी आसली तेगेल्यो?
ना, वस्तूचे कांय ना, पूण थोडे कपडे बी आयले ते सगळे जळ्ळा.
डॉक्युमेंट आशिल्ले?
डॉक्युमेंट आशिल्ले तेंच्या भुरग्यांचे.
विशांत नायक सरपंचान कॉल केलो 11:30 सुमार की वैरागी टेम्पला कडेन घरा उजो लागला म्हणून. आमी ताबडतोब हांगा येयले, पळयत जाल्यार 3 रुमांक उजो लागलेलो. आमी होजलान ताबडतोब कंट्रोल केलो आनी आमी आतां फायर फायटींग पुलीस चालू आसा.
कितें दोन रुमां लागलो उजो?
3 रुमांक लागलो, किचन, बेडरूम.
तीन रुमां.
चड जळ्ळा?
हय, चड जळ्ळा. आमी सद्या एस्टिमेट करूंक ना.
आं,
तेंचे गोल्ड मातशें हें जाला.
गोल्ड आनी डॉक्युमेंट.
गोल्ड बी गेला.
हय, ज्वेलरी.
गोल्ड आनी डॉक्युमेंट.
गोव्यातील अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.